हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ. <laughs> किती 7 वाजले इथं.
<laughs> 7 वाजले, एवढा उशीर झाला.
हो.
अरे बापरे, कामावर जायचंय मित्रांनो लवकर.
ओके. हम्म,
आज 8 वाजायला कामावर जायचंय.
हम्म,
मग बकीचा स्वयंपाक कवा व्हायचा अश्विनीचा. मग तिला म्हणलं तुला लागतो करू, पुरीला 7:30ला जायला लागतं आहे ना अनु, अनुला जायला लागतं, चिऊला जायला लागतं.
चालेल.
म्हणलं आज सगळ्यांना जेवून मस्तपैकी बटाट्याची भाजी खाऊन गेली म्हणजे शाळेत भूक लागणार नाही, आहे का नाही?
हम्म, नाही.
एवढ्या लवकर
थोडं डब्याला न्यायचं होय अनुष्का?
नाही. नाही, लवकरच सुट्टी शाळा सकाळची.
कर पिले.
डब्बा न्यायचा थोडा. आज नाश्ता नाही काय म्हणलं.
आज नाश्ता नाही करायचा, डायरेक्ट बटाटा खायचा. नाश्त्याला बिस्किट बिस्किट खायचं तसलं बंद करायचं आता. चांगलं चुंगलं करून खायचं, ताजं ताजं तळलेलं घरी चांगल्या तेलात काय.
बरं. हो.
हा.
बरोबर.
चिमणे तिथं आळू उपयोग देऊ नको, चल ज्यूस प्याय चल,
ते उठ.
तब्येतीला चांगलं असतं, चल तुझ्यासाठी करावला मी. तर आमच्या चिऊला मस्तपैकी मँगो ज्यूस तयार केला मी.
ती प्यायच्या आधी ते न्यूट्रेला पण तिला वेगळा लागायचा म्हणून तिला पिऊ वाटत आता काय.
हा, ही गोड आहे, ही मस्त आहे, गोड आहे. तुझी तब्येत लवकर होणार, जाडजूड होणार, टमटमीत होणार पिल्या.
नको आम्हाला असंच बरे करायला, टमटमीत नको, समसमीत नको.
नको तसं नाही करायचं सोन्या. अनुष्काने दोघी जणी गला संपवायचा. तर कसं माझ्याबरोबर मी पण ह्यांना पाजतोय ना, माझं कमी करतोय आणि ह्यांना वाढवतोय थोडं थोडं.
त्याने कमी होतं का वाढतं थोडं?
कमी पण होतं, वाढतं पण,
चांगलंच आहे. ज्याला कमी करायचं आहे त्याला पण आणि ज्याला वाढवायचं आहे त्याला पण ना.
त्याला पण सगळं असतं. चल ये बस इथं चिमण्या, चल.
आणि बाप्पा चिडतात बटाटे.
आणि मला बटाटा चिरायचे का बघा, बघा बघा, अख्खं बटाटा चिरले मी, तुम्हाला धावतो हो का कशा पुढे आल्या का, बारीक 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 बारीक.
चिरा पुटपुट पाणी ओतावं लागेल त्यात.
हां.
हा झाले झाले.
आणि मम्मी
आयला हे बळजबरीच आहे माझ्यावर, काम करू लागतोय म्हणून लगा माझ्याकडून किती काम करून घेते ती.
आता काय बटाटा चिरलं म्हणजे काय काम आहे जरा.
बाय.
बटाटा चिर ना सकाळ सकाळ नवरा उठून जर 6 वाजता बटाटा, 7 वाजता बटाटा चिरत असेल तर विचार करा. ह्याला
मी हे करत होते, तुम्ही मला दे इकडं.
पाणी तापवून बिपवून
पोरीला आधी आंघोळीला पाणी द्यावं लागेल, त्यांना शाळेत जायचे म्हणून.
हम्म.
म्हणून तर मी करतोय ना, पुरीसाठी चाललंय माझं, मी तुझ्यासाठी थोडंच करू लागतोय. माझ्या चिमण्यांना माझ्याबरोबर मोकळं बटाटा मस्तपैकी तेला मिठात टाकून मस्तपैकी खाऊन जाते ना माझी पिल्लं.
हम्म.
त्यांना मिठाचं दिल्यानंतर बाळ नाटकं खायची. हा होय चिव्या, जा दात घास, चल उठ, तसं बसायचं नाही.
हा बरोबर. इकडे मम्मीने चहा ठेवलाय, ठेवायचा आहे.
चहा करायचा आहे हो.
हम्म.
टाकू पाणी काळं होईन नाही तर
लगेच काय होतं का 0 मिनिटात?
मग काय.
काय नाही तर चाललंय आमचं.
धुवावं लागेल ते.
येते का मला बटाटा बघा चिरायला? हो का हो का हो का
येतंय की.
येणार की तुम्हाला.
काम बघा आमच्या ह्यांना कुठं कांदा बटाटा चिरायचं काम बघा.
हो का हो का हो का हो का हो का हो का कसं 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 बारीक येतं मला चिरायला. हा तसं लय मी हुशार आहे, पण कवा बाबाच्या येड्यावानी करतो, रोज नाही करत येड्यावानी मी.
तुझे ठेव थोडं प्यायला.
नाही,
का?
रोज काम असतं ना ते मला, त्यामुळे
मी लय काम करू लागतो, पण मला माझं कसं व्हिडिओ दावत नाही त्याची चालेल.
हा ना.
मग दुसरं काहीतरी घे की प्लेट घे की एक बटाटा चिरायला खाली फरशी चिरू.
काय नाही तर बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना. तर चला सकाळच्या पारी अश्विनीला मदत करू लागतो बायकोला मस्तपैकी. आणि बायकोला मदत केलेली चांगले असतं आहे का नाही, म्हणून लागतो. तुम्ही पण करू लागा आपापल्या बायकांना कामं. चला मग कसा व्हिडिओ वाटला आणि आमच्यात आज सकाळ सकाळ बटाट्याची भाजी तुमच्यात काय नक्की कमेंट करून सांगा. आणि बाय सगळ्यांना.
Bye bye.
तर बटाटा टाकलाय कढईत, तेल टाकलंय आणि मीठ टाकलंय आणि आता झाकून ठेवायचा. गॅस कमी आहे म्हणजे बटाटा खाली चिटकत नाही. आणि बाहेर काय चाललंय? बाहेर अभ्यास चाललाय है ना, त्यांचा अभ्यास चाललाय. <laughs> चिऊ चिऊ जर्नी लिहायचं चाललंय. नीट लिहा, तिच्या अक्षरात लिहा. तिचा अभ्यास राहिलाय थोडासा.
तिचा अभ्यास राहिला, ती शाळेतच जाय नाही, मग काय करू. मग तिचा अभ्यास करू पूर्ण आज माझ्या वेळ आले, पप्पा अभ्यास करा. मग असं ते कसं लहान बाळाची थोडीफार का होईना अभ्यास केला पाहिजे.
नाही ते रडते ती, जात नाही.
जात नाही मग शाळेत.
आणि इकडं मेकअप चाललाय हो का असा. तिथं आमचा असा आरसा आहे, है की नाही? हां विचार विचार डोकं. हे पोरं निघाली पार. रात्री मी किती तुला वेळा म्हणलं अभ्यास कर अभ्यास कर, होय ग?
तू फोन बघत बसलेली आणि पप्पाने फोन घेतलेला मग.
आणि तुला तिचा अभ्यास मोबाईलवरती येतो. मी तुला आले आले सांगितलं होता काय अभ्यास आहे ती, पाठपाठ करायचं होतं. किती केलं?
केलं की.
किती?
आणि माझं फोन घेतलं.
बरं लाव पावडर हे. चला चला तर आता गेले सगळे, हे कामावरती गेले, पोरी शाळेत वगैरे गेल्या. आता भांडी वगैरे घासायची, किचन कट्टा आवरायचा, आता कपडे वगैरे हाय बरंच काम आहे. या 8:30 वाजलेले आहेत आता. छान सकाळ झाली आहे मस्त, ऊन पडले बाहेर चकाचकमध्ये. तिकडून जाऊन येऊया एकदा, त्याच्याशिवाय मला करमत नाही. कोणाच काय कोणाच काय चाललंय बघूया. आल्यानंतर भांडीही घासायची, आवरायचं काम.
इकडं बायचं चाललंय झाडून काढायचं. रोजचं बायला आमच्या 1-1.5 तास रोज सकाळचं झाडून काढावं लागतं.
झाडायचं बाया, अजून दूध घालायला जायचं या. केर भरावी.
इतका पाला पडतो सारखा, तरी आज कमी आहे का नाही? आता झडत आलाय सगळं. लिंपार होतं कसा झाला बघा. पण आता नवीन पालवी येईल, उन्हाळ्यात छान वाटेल, गुट वाटणार आहे लिंबा खालनं. सगळीकडे पाला सारखं सकाळ संध्याकाळ झडती ती तास तास 2 तास. आत्यांच्या इकडे भाकरी चालल्या असत्या. भाजी शिजाय घातली.
भाजी घातली शिजायची, हाती लो भाजी शिजायला घातल्या.
काय केली भाजी?
वाटाणा,
वाटाणा केला आमच्या आत्यांनी.
वाटाण्याचा कुटाणा,
<laughs> वाटाण्याचा कुटाणा केला.
कुटाणा केलाय वाटाण्याचा.
बर.
झाला आता भाकरी करायच्या, भात घातलाय शिजायला. पांढरा भात करावा म्हणलं व्हायचं. <coughs> पडसं आलं या सर्दी. ते काल धरण्याचा खोकाना गेलाय नरड्यात.
आज सध्या तर चाललंय आत्याचं बी असं निवांत. आज काय डबेही नाहीत पोरांना.
गडबड नाही
कर म्हणा.
ना, गडबड नाही म्हणलं.
गडबड नाही. हा म्हणलं का निवांत आहे जरा आज.
आज निहार या
हा
काल म्हणलं निहारवाणी शिजून द्यावा.
हा, कमी जाळात अशी रशी आटल्या छान लागते, चव लागते भाजीला.
हा
असू द्या तर बाय सगळ्यांना.
लय
इथंच व्हिडिओ टॉप करते.
संदीप गेला वाटतं.
हो ती गेलं वाढ.
पोरी गेल्या, संदीप गेला, सगळी गेली.
<laughs> एकटं एकटं वाटतं लगेच.
मग काय आहे ते गडबड असते पोरांची सगळ्याची संगत सकाळची.
बाय.
झालं मला बी.